कसं वाटतं तुम्हाला मम्मीकडे जाताना?
जाऊ दे आधी ना.
कसं वाटतंय?
जाऊन दे ना, 2 दिवस जाऊ दे आधी.
2 दिवस जाऊ दे, मग तिसऱ्या दिवशी काय करते काय माहिती.
नाही, तसं काय वाटत नाही.
कसं कसं करते काय माहिती.
जागा चेंज झाली तर म्हणजे करतो.
बाबू बाबू राहतो की नाही? आणि नाही राहिला तर काय करशील?
आधीच.
झाकण द्यायचं बॉटलचं.
नंतर काय बोल.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता आणि वाजले 12:30 12:45 आणि सगळी साफसफाई चालली होती इथे.
1 वाजला.
सगळ्या पंखे बिंखे सगळे साफ करून टाकले. हा बघा, हा पण आणि हा पण, कारण की ना सगळे घाण झाली होती इकडे सगळी आणि ना खूप धूळ होती पंख्यांवर आणि एक तर हवाच लागत नव्हती. बाबू झोपलाय आणि सगळे जेवण झालेले आहेत आणि थोडी आमची तयारी चालली आहे बाबूच्या बारशाची. आता बाबूचा लवकरच बारसा आहे, तो कधी आहे आणि कधी किती तारखेला आहे ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच. तर तुम्हाला समजेल, ब्लॉग बनवल्यानंतरच समजेल की आज बारसा आहे की नाही, ते मी तुम्हाला सांगेन डेट त्या कधी बारसा आहे ते. आणि बघा सोनल इथे आवरून तिचं आता झोपायची तयारी सगळ्यांची. मम्मी पण आता झोपेलच एखादं बाबूला झोपून आवरून झाल्यावर. <clears throat> माझं झालं सगळं जेवण वगैरे.
थंड पंखा कमी कर. पंखा कमी कर. आणि रुमाल दे तुझा. जरा कसं कमी.
कमी कमी असं कमी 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 असंच कमी होतं.
हां, हा, कमी होते, एकदम कमी होते खास जरा बांधते ना मग जरा.
एकदमच कमी झाला यार.
हा हा.
हे डायपर मस्त आहे.
मी मोजते किती ते लागतात त्याला दिवसभरात.
दिवसभरात
किती दिवसभर किती लागतात? 10-12.
किती वाजता?
10च्या वर जातात.
तुला बोलली 10-12.
म्हणजे मी काल 10 काढले होते, मग त्यामध्ये एक हां लागतात आरामात.
हा डायपर दिवसाभरात
कधी दिवशी सुसू करतो आणि शिशी नाही जास्त करत, सकाळी केलेली.
आरामात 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 म्हणजे आरामात म्हणजे किती लागतात बघ. मी 10 काढले, 9 काढले, आता एक वाटलं म्हणजे 10 होतात.
मिनिमम दिवसाचे 10 डायपर. बापरे, म्हणजे आयला 15 दिवसात पण 10 नाही.
अरे आपण ठेवत नाही आज काय 24 तास 12 तास.
ते आता नाही होणार, नंतर नंतर होतं. 24 12 तासाचा ॲक्च्युअल इफेक्ट कधी होतो माहिती आहे? थोडा मोठा होतो, वॉकिंग वगैरे करायला लागला ना की मग होतो तो.
तरी पण नाही ठेवत. ते आता दाखवलं एका मुलीचं दाखवलं होतं पंजाबीनी. त्याच्या पोरीने त्याच्या खालचा जो भाग आहे ना, तो असा तो लमकत घेऊन चाललेली, असं भरलं होतं सुसू
<laughs>
ते मग ते काकांना ठेवतात.
केलं.
ठेवता तो.
हा, तसंच ठेवतात, तसं नाही ठेवायला पाहिजे. आम्ही लगेच पुसून काढतो.
मग
मी तर नाही ठेवत, सरळ देतात. बघते मी, त्याच्या सुसू केले वाटले लगेच काढते.
सुसू केली तर लगेच गायब.
काय?
सुसू केली म्हटलं लगेच गायब करून टाकायची.
हो, काढते, नाही ठेवत. आणि तू राहतो नाही, कुरकुर करत राहतो मग.
हो.
आता बांधते आजी बाबूला आणि मग झोपेल बाबू शांतपणे.
ते पण धुवून काढा तिथे पाण्यातून.
काय
काय होते?
कपडे त्याचे.
बाबूचे छान कपडे दाखव.
हं.
कपडा मला आवडला बघा.
हम्म. इथे असे कपडे भेटतात असे इथे.
छान दाखव.
हा धुवून काढा, हा काढला.
त्याला पूर्ण झोपेल तो त्यात,
हा धुवून
<laughs> पॅन्ट बघू, पॅन्ट बघू कशी.
अख्खा चक्का डुबेल तो. पॅन्ट नाही होणार,
तो नाही बोलत, ही पॅन्ट बरोबर ना.
पॅन्ट पायापर्यंत जाईल.
ते हाफ पॅन्ट आहे तर ती फुल पॅन्ट होईल.
हा मग ही पॅन्ट, ती मोठी पॅन्ट आहे दुसरी ती.
हा.
हे बघ ही.
ते आता हाताचे आणि पायाचे पेरा जरा छोटे आहेत. ही बरोबर आहे.
ही बरोबर आहे, ही हाफ पॅन्ट आहे, ही पण फुल पॅन्ट आहे, 3/4 होईल.
हम्म.
नाही बसली नाही, ही आपण घातली होती, बरोबर आहे.
ही घाली बरोबर आहे.
ही तेवढी.
त्याशी आपण डॉक्टरकडे गेलो तेव्हा घातली.
तर हा हा धुवून काढा पाण्याचं, जर वाटलंच तर घालून करून टाका.
हिरो हिरा लाल.
छान आहे.
हम्म. ही ह्या साईज मध्ये आणले कपडे.
हा, या साईजमध्ये
हम्म. नाही तरी कपडे छान छान आहेत पण.
थोडी वरती आहे.
मी लहान मुलांचे कपडे बघितले होते, पण आपल्या काय कोणाचे घ्यायचे लहान मुलांना.
आपण
तिला पाठवलंच की नाही काय बहिणीला ते?
पाठवायची फ्रॉक द्यायची.
बाबू झोपला ना की काही शांतता वाटते, पण उठला ना तिला सगळं घर हलवतो. आता झोपलाय आज आणि वरून दिवसभर झोपलाय. दिवसभर झोपला नाहीये
नाही, दिवसभर झोपला नाही आहे.
आज, दिवसभर झोपला नाही, रात्रभर दिवसभरात झोपलाच नाही आज.
संध्याकाळ दिवसभर झोपलाच नाही आज.
आता सकाळी झोपेल एखादं, आता रात्री झोपेल.
सकाळी रात्री झोपेल,
सकाळी नाही रे.
तर काय करतो काय माहित.
रात्री
<laughs> सकाळी
अरे त्याचा काय टायमिंगच लक्षात येत नाही, सकाळ रात्र काय सगळं कन्फ्युजिंगच आहे.
रात्री झोपेल.
नाही, सकाळचा तो झोपून तर दुधाला उठेल, दूध प्यायला उठेल.
तर आता पहिल्यापेक्षा तरी बऱ्यापैकी आहे, झोप होते सगळ्यांची.
ही पॅन्ट बघा, ही पॅन्ट मोठी आहे.
हा ही तरी हाफ पॅन्टच आहे.
हाफ पॅन्ट म्हणजे फुल पॅन्ट होते, फुल पॅन्ट होते त्याला.
तरी पण नाही होणार, फुल पॅन्ट होते.
ही अजून होते, फुल होते. नंतर होईल थोडं.
हो नंतर होईल एखादा.
हम्म. मला फुलला नाही गं. असं काय झालं? नवीन कपडे ते मस्त आहेत.
हो गाईस, आता जाईन झोपायला, 1 वाजलाय आता, कारण की 1 वाजता झोपत आहे. ब्लॉग बनवेल, ब्लॉग थोडा एडिट करीन आणि मग जाईन झोपायला. आजकाल थोडा ब्लॉग मी आहे ना मम्मीच्या फोनने बनवतो, कारण की माझ्या फोनमध्ये बरोबर बनत नाही. तर मम्मीचा फोन जरा ब्लॉग बनवायला जरा बरा आहे, थोडी क्लॅरिटी ओके ओके येते कम्पेअर टू माझ्या मोबाईलने. बघूया आता, मला मोबाईल घ्यायचा तर आहे, पण आता तेवढा बजेट बसत नाही माझा मोबाईल घ्यायचा. घेतला तर 2 फोन आहे, आयफोन एक तर आता S25, Samsung S25 घ्यायचा विचार चालला आहे माझा, तर बघूया.
काय होतं?
हम्म.
बायको, तर कसं वाटतं तुम्हाला मम्मीकडे जाताना?
जाऊ दे आधी ना.
कसं वाटतंय?
जाऊन दे ना, 2 दिवस जाऊ दे आधी.
2 दिवस जाऊ दे, मग तिसऱ्या दिवशी काय करते काय बघू.
नाही, तसं काय वाटत नाही.
कसं कसं करते काय माहिती.
जागा चेंज झाली तर थोडंसं करतो.
बाबू बाबू राहतो की नाही? आणि नाही राहिला तर काय करशील?
आधीच.
झाकण द्यायचं बॉटलचं. बॉटलचं झाकण.
नंतर काय बोलेल माहिती ती, की तू बोललास ना ना तू नाही राहणार म्हणून.
नाही ना, राहील तर बघूया काय करतो तुझं, तिला कळेल ना. त्याला झोप येते तर झोपा जाऊन चला सगळ्यांनी. तरी सगळेच जाबे काढतात.
ए काम आहे, कपडे आता खूप सारे.
ते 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 शेंगा काय टाकल्यात बघ तिथे.
हा हा हा, ते पण भिजत ठेवले, भिजत ठेवले.
कसला शेंगा?
अरे शेंगा नाही रे, विसरले होते.
नाही, तशाच राहतील त्या.
शेवगाच्या शेंगा छोट्यावाल्या
नाही, शेंगाच्या ह्याच्या भुईमुगाच्या.
शेंगा
भुईमुगाच्या शेंगा ना त्याच.
हा, ते शिजवायला इथे त्यांच्या खाली टाकल्यात बघ, तसंच राहतील.
भिजत ठेवले, विसरले होते मी, आता बघ भिजत ठेवलं होतं.
आम्ही झोपली, पण मला एवढी झोप पूर्ण झाली नाही. जशी मी उठलो, आता मला काय होत नाही, मी जाते झोपायला.
बाबूला ठेवते ते. बाबू बाबू नाही ना.
एकदाचे कपडे झालेले कपडे होते. बाबूचे कपडे तर काय केले आज?
काहीच हालत झाले खराब.
काहीच नाही, थोडं सगळं.
एक तर झोप आता आणि ब्लॉग पण बनवायचा आहे,
बाजूला एक बाजूला
हो.
दोन्ही झालंय. तर ब्लॉग
हो ना, आवर आवर हा थोडं.
त्यांनी काही काढला ना ते. अरे बंद.
अरे त्यांनी काढल्यानंतर बघा हवा बघा यायला लागली आता.
हे नाही रे, प्रेशर नाही.
आता पंखा फास्ट कर. नको, सकाळी उठून खेळायला बसू नको. मग काय होतं माहिती, माझं झोपेचं अर्धवट झोप होते.
गाईज, बाबूची टेक्निक कशी, रात्रभर झोपतो आता हल्ली आणि सकाळी 7, 6:30, 6, 6:30 उठतो.
हल्ली म्हणजे आता चालू केलं,
उठेल आता.
आता 2-3 दिवस हल्ली चालू केला आहे.
आजच
नाही, थोड्या वेळाने उठेल तुझ्यासाठी.
थोड्या वेळाने उठेल आणि नंतर परत 6, 6:30ला उठेल तो, मग खेळत बसेल 1-2
आजच चालू केलं.
6:30 नाही, 6ला उठतो,
तास. 6ला उठतो आणि मग सब खेळत बसतो मग.
5:45ला उठून खेळत बसतो.
हल्ली आता रात्रभर जागरण करायची सवय गेली त्याची. आता तो आमच्यामध्ये यायला लागलाय.
तो आता तुमच्या आधी झोपलाय.
आमच्या आधीच झोपलाय आज.
आता 9 वाजता, 9:30ला ना रात्री, 9:30ला ना.
आज आमच्या आधीच झोपलाय, आता आमच्या आधीच उठेल एखादं.
हा, 9:30ला. सकाळी पहाटे तर उठणार तो.
पहाटे लवकर उठणार.
पहाटे लवकर उठणार. आजोबासारखा उठून बसेल. हे उठा उठा, लवकर उठा. हा हो.
तू हे करशील ना?
जसं जर सोनल उठली नाही ना, जर सोनल उठली नाही तर जोरजोरात आवाज करतो. हा, नाही रडत नाही, खेचून आवाज करतो.
हा खेचून आवाज करतो.
हा, उठायला पाहिजे म्हणून. काल पण असंच होता, आवाज करतो म्हणून मम्मी झोपली आहे. आवाज नाही उठली.
करतो.
आवाज करतो.
नाही
हा
नाही उठली तर आवाज करतो जोरजोरात.
<laughs> बापिया झालाय मोठा तो, बापिया
आवाज करतो मोठा मोठा.
मोठा बापिया झाला.
हा, आणि ती टोपला नको असेल ना तर काय करतो.
असं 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 करून कधी मग हाताला लागते त्या.
मान फिरवून फिरवून
काढतो.
जाईला बघ, मान फिरवतो.
कधी कधी हाताने पण काढतो.
हाताने काढून मला.
बाबूच्या नवीन नवीन करामती.
कधी जाळी बांधता, जाळी पण पकडतो, जाळी पकडतो.
हा.
मग हिला सांगतो, हिने नाही बघितलं तर माझा असतो आवाज जास्त पकडायला लागला.
असं पकड, असं पकडायला लागलास, असं पकडायला लागलास.
हालत खराब आहे सगळ्यांचीच हालत खराब आहे.
कोण रडतंय?
खाली चला, खाली घे.
लय फाडफाड झाला.
अरे, सांग ना तुला वरती असं
काय वरती? अरे कॅमेऱ्यामध्ये आवाज येतो ना फार फार फार.
नाही आवाज येतो ना.
बाकी काय नाही.
नाही बाबा, तर
चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय ना, चला जातो आता, मी पण झोपतो आणि ही पण झोपी, लोक पण सगळे झोपतील आवरून त्यांचं. आणि मला पण लेट झाला आहे बघा, बाबूचे कपडे धुवायचे.
आवडे तर बाबूचे कपडे धुवायचे.
टायमिंग आणि बरोबर नाही कळत मला.
चला bye, good night, good night, bye.
Bye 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 bye.